तुम्हाला झूम करून हा दाखवतो इथून. हा साधारणतः आमचा गाव आहे, छोटंसं एक साधारणतः शंभर दीडशे घरं आणि चारशे पाचशे वस्ती असलेले गाव आहे. कोकणातलं कुठलंही गाव जसं असेल तसंच. साधारणतः पाठीमागे डोंगर, पुढे बघितलं तर हा जो पट्टा दिसतो आहे हा सगळा खाजण एरिया आहे. खाजण म्हणजे अशी शेती जिथे समुद्राचं पाणी, समुद्राची जी पाठीमागे तुम्हाला आता दिसते पुढे ती नदी आहे जी पुढे जाऊन अरबी समुद्राला मिळते. तर हा जो समुद्राचं पाणी आहे, खारं पाणी, ते या पट्ट्याला येतं आणि ही सगळी जमीन तुम्ही बघताय ना, ही सगळी जमीन खारी होते आणि मग ही खारी जमिनीमध्ये तसं पीकसुद्धा कमी येतं. कोकणातलं कुठलं पण गाव तुम्हाला साधारणतः असंच दिसेल. साधारणतः जर बघितलं तर पाठीमागे तुम्हाला डोंगर दिसेल. मी आत्ता डोंगरावरच आहे उभा आणि तुम्हाला दाखवण्यासाठी ही आमची जुनी विहीर आहे. आत्ता हा जो रस्ता आहे खूप गचाळ आहे, म्हणजे इकडे आता जाणे येणे खूप लोकांचं कमी आहे. वरती डोंगर आहे, पण आता इथे हे कवरिंग केलं आहे विहिरीला. जनरली आत्ता तुम्हाला पाणी दिसतं, हे प्यायचं पाणी पूर्वी वापरलं जायचं, पण आत्ता हे पाणी प्यायला वापरू शकत नाही, कारण प्रॉपरली त्यांची काळजी घेतली जात नाही याची. आणि आता तुम्ही बघा, हे आता कवरिंग केलं आहे वरती, पण ते पुरेसं नाही आहे, कारण त्या आतमध्ये सुद्धा स्टरलायझेशन्स वगैरे होत नाही प्रॉपरली. आणि आता काय झालं आहे, घरोघरी नळ आलेले आहेत, सो त्यामुळे इकडे कोणी साहजिक येत नाही. जर गावापासून साधारणतः शंभर मीटर हे दूर आहे तर आत्ता ह्या विहिरीवर कोणी येत नाही शक्यतो.
काय करता? बाबाचं दीड हजार.
आता बसलायस?
हा हा पुढे ना.
शेतावर गेलो होता.
बांधी आली काय?
हो.
अजय हो नाही, एकटं झालं आहे. हे माझं घर आहे जिथे लहानाचा मोठा झालो आहे. मगाशी आपण शेतावर बंद बघितले, त्या हे अशा पद्धतीने तयार केल्या जातात. भात भाताच्या काड्या असतात आणि ते झोडलेलं जे भात असतं आणि ते अशा पद्धतीने जशी वेणी बांधली जाते त्या पद्धतीचे हे साधारणतः असतं. हे नॅचरल दोर असतो जो वापरला जातो मळणी ह्या सीझनमध्ये, जिथे बांधणी असते शेतामध्ये, असे एकमेकांमध्ये हे गुरफटले जातात आणि हे मजबूत असतात. म्हणजे जितके मजबूत तुमचे इतर दोर असतात तेवढेच मजबूत हे असतात आणि इको फ्रेंडली सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निसर्गाकडूनच घ्यायचं आणि निसर्गालाच द्यायचं अशा पद्धतीचं हे असतं. आणि एक माणूस किती काढू शकतो दिवसभर, किती काढतो
प्रत्येकाच्या ह्याच्यावर असतं. समजा तर कधी दिवसभर बसला तर ते साठ सत्तर पण बनवेल हो. एक दोन तास बसला तर काही लोक वीस पण तयार करत आहेत. ते प्रत्येकाच्या ह्याच्यावर आहे, ज्याला जसं पटापट जमेल तसं असतं ते. पण साधारणतः दीड दोन तासामध्ये तीस एक बन तो बनवू शकतो.
आणि किती लांब साधारण ते हे असतात?
साधारणतः म्हणजे एक आपलं जे हाताचं जे एरिया आहे, जे आपल्याला वाव म्हणतो आपण, याचा एक वार म्हणतो, ते वार म्हणजे जवळजवळ दीड मीटर.
दीड मीटरचा एक बांध असतो. क्रिकेट आता मुलांचा खेळ नाही राहिला, आता मुलीसुद्धा गावामधल्या क्रिकेट खेळत आहेत, है ना?
बोल्ड, क्लीन बोल्ड केलं आहे. अगोदर मस्त फटका मारला होता, आता क्लीन बोल्ड केला. काय ना तुझा? जोरात बोल. हा, प्रियांशा. ओके, छान. आमच्या मंदिराच्या पायाचं उत्खनन करत असताना काही कोरीवकाम केलेली दगडं सापडली. साधारणतः अशा आकाराची होती, वेगवेगळ्या प्रकारची होती. काहींवर सूर्य कोरला होता, काही वेगवेगळ्या आकाराची होती. अर्थात ही किती वर्षाची दगडं आहे, शिल्पकला आहे, हे एक्झॅक्टली माहिती नाही. आता ही पाठीमागेच अशी इथे ठेवलेली आहे, आपल्याला दिसते. पण जेव्हा आतल्या इथल्याच लोकांना विचारतो आम्ही गावातल्या, त्यावेळी ते सांगतात की कदाचित हे जे आहे हे इथे गुरं राखायला येणारी जी लोकं असायची, गुराखी, ते कदाचित वेळ जावा म्हणून अशा छोट्या छोट्या नक्षीकाम करत असत असतील असं त्यांचं म्हणणं आहे. सो अशा छोट्या छोट्या प्रकारच्या गोष्टी इथे बघायला मिळतात. पण एक्झॅक्टली हाही संशोधनाचा विषय असू शकतो, किती काळापूर्वीचा आहे का रिसेंटचा आहे. पण हे अशा पद्धतीचे तुम्हाला ही दगडं शिल्प तुम्हाला बघायला मिळतील. हे आमच्या गावचं मंदिर आहे. गावाच्या बाहेरचं हे मंदिर आहे. जर प आजूबाजूचं तुम्ही दृश्य बघितलं तर असं आहे आणि गावापासून दूर असं हे मंदिर आहे. सुरुवातीला एक छोटंसं मंदिर होतं. लहानपणी इथे आम्ही अभ्यास करायला यायचो. आता हे जे मंदिर आहे एक पाच सहा वर्षापूर्वी जीर्णोद्धार जीर्ण चार पाच वर्षापूर्वी हे पुन्हा बांधलेलं आहे. आता लॉक आहे, त्यामुळे आपण आतमध्ये नाही जाऊ शकणार, बाहेरूनच तुम्हाला दाखवतो आहे. सो हे मंदिर आहे आणि साधारणतः हा व्ह्यूज आहे आउटसाईडचा. इकडे वगैरे हे बघा तुम्ही, आम्ही लहानपणी इकडे यायचो, इथे अभ्यास करत बसायचो आणि वातावरण इतकं प्रसन्न आहे, वारा इतका सुटलेला असायचा की दुपारच्या वेळी झोप साहजिकच.